हॅलो फ्रेंड्स, तर आज आपल्याला आत्ता शूटिंगची आपण सुरुवात करणार आहोत. तर आज आपली विहिरीवर शूटिंग आहे. विहिरीवर म्हणजे इथे जवळच विहीर आहे आपल्या आणि तिथे अशी पैसे वगैरे सापडलेत, अशी आपल्याला स्टोरी करायची आहे. तर आता आपण जायचं आहे विहिरीवर. हे बघा, हे विहिरीवर जाण्यासाठी पाठीमागं जयसुद्धा बसलेला आहे आणि हा आहे आपला वल्लभ. वल्लभ हाय कर. आता इथं वल्लभ खेळतोय क्रिकेट. हा, तर आपण जाऊया आता विहिरीवर.
नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आता आपण जाणार आहोत विहिरीवर. एक आमच्या साईडला एक विहीर आहे आणि तिथे चांगले चांगले सीन आहेत. आपल्या स्टोरीची शूटिंग करायची आहे आणि आपण आता त्या स्टोरीच्या शूटिंगसाठी जाणार आहोत विहिरीवर. हे बघा, तुम्हाला दाखव आपली मंडळी दोघेजण बघा कशी धावत आहेत, जय आणि स्वाती.
ही बघा आपली विहीर आहे आणि आपल्या बरं आहे, काम झालेलं आहे.
हे कोणाचं आहे डबरे वगैरे कोणाचे?
पाणी बघा विहिरीमध्ये किती.
मित्रांनो हे बघा, ही आहे, तुम्हाला विहीर दाखवतो लांबून. हे बघा, ही आहे विहीर आणि हा जय, जयची मजा आहे. जय काय करतोस?
चाललो तिकडं जमीन बघायसाठी.
जमीन बघा चाललं. Okay okay okay. आणि स्वाती काय लगेच पाणी काढायला सुरुवात केलेली आहे.
पाणी थंडगार असतं,
हो ना, कॅमेरा पकडून मी दाखवतो. म्हणून मित्रांनो बघा, तुम्ही बघू शकता जबरदस्त पाणी, गार गार थंडगार. मी इकडेच करतो कारण सटकला कॅमेरा तर जाईल सगळं पाण्यामध्ये.
थंडगार एकदम भारी. हे बघा असं ओढायचं अर्ध, म्हणजे टच नाही करायचं याला.
ओके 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 ओके, वा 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 वा, थंडगार. म्हणजे एप्रिलमध्ये सुद्धा एवढं पाणी तुम्हाला परत दाखवतो मी.
थंडगार, फ्रीजपेक्षा थंडगार,
बघा, भरपूर पाणी आहे आमच्या विहिरीमध्ये आणि एकदम गोड गोड पाणी आहे ना.
गोड आहे
म्हणजे बाजूला समुद्र असून सुद्धा आपल्या गोड गोड.
पाणी, छान आहे. म्हणजे पाणी अगदी शेवटपर्यंत असतं, मे महिन्यापर्यंत.
हां,
आणि बहुतेक करत पाणी नाही सुकत, कारण विहीर एवढी खोल आहे ना, भरपूर खोल आहे.
जय कुठे गेला? जय तिकडे गेला.
म्हणजे बघा कुठे गेला.
ओके, तर मी बघतो.
प्रॉब्लेम.
तर मग आपण मित्रांनो
तर इथं आजूबाजूला भरपूर अशी शेती सुद्धा आहे आणि इथं करवंदाची, जांभळाची अशी सर्व प्रकारची झाडं आहेत. तर खूप मस्त आणि गावचा आनंद घ्यायला मज्जा होती.
सीन बघा काय जबरदस्त, म्हणजे जसे काय सैराटचीच विहीर दिसते ना, सैराट झाली ती.
सैराटची ती वेगळीच विहीर होती
ओके, इथून पण इथून असा तो लंगडे येईल, असा असा उडी मारत आणि डायरेक्ट विहिरीमध्ये. आपण एक त्याचा रिमेक बनवू शकतो.
म्हणून.
ओके, तर मग आपण करूया आपल्या स्टोरीची.
हो, तर सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही जय कुठे गेले ते बघून येता.
ओके ओके, चल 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 चल. जय, अरे कुठे गेला? अरे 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 जय, तो बघा कुठे गेला जय. कुठे गेला होता आज? हा, जमीन बघायसाठी.
जमीन बघासाठी
जमीन काय बघतोस?
इकडं बघासाठी.
मित्रांनो, इथे सेंट मेरी स्कूलने आपल्या जागा घेतलेली आहे स्कूल बांधण्यासाठी आणि तो जय बघायला गेला. चल नंतर बघू, जाऊ चल जय. अरे नंतर शूटिंग करून जाऊ चल.
नको, नंतर जाऊ आपण. म्हणजे शूटिंग झाली की मग जाऊ तिथे बघायला. ओके, हां टाक, बॉलिंग टाकतोय. तर मग मित्रांनो आपण करूया आता स्टोरीची शूटिंग. आजूबाजूचा एरिया छान आहे गावाकडला, तुम्हाला मजा येईल हा एरिया बघून. कमेंट करून सांगा आपल्याला कसा तुम्हाला वाटला हा एरिया. हा एरिया आम्ही शक्यतो शूटिंगला वापरतो. बऱ्याचशा स्टोरीजमध्ये तुम्ही बघितले असेल ही विहीर एक गावकीची सार्वजनिक विहीर आहे आणि जवळजवळ मेच्या एंडिंगपर्यंत पाणी असतं ना.
आमच्या बऱ्याचशा जुन्या स्टोऱ्या आहेत.
ओके, तर आता आपण मित्रांनो आपली इथली शूटिंग झालेली आहे, आपण जायचं आहे घरी.
घरी.
चला.
चल जय, घरी जाऊ. तर फ्रेंड्स, आता आपण घरी आलेलो आहोत आणि आता घरातले जे काही सीन आहेत म्हणजे आपल्या अंगणातच आहेत ते सीन आता घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा ह्यांची शूटिंग घेणार आहोत. तर ती कशी घेणार ते आपल्याला ट्रायल दाखवणार आहेत. चला दाखवा. हां, इथे येऊन बोलणार आहात. चला तर फ्रेंड्स, आता आपण शूटिंगला सुरुवात करणार आहोत. तुम्हाला ते पार्ट बघायला भेटतील. तर फ्रेंड्स, आपली शूटिंग झालेली आहे आणि हे घाबरलेले आहेत. तर हे डोक्यावर पडलं का?
घाबरलो.
का काय घाबरलो? हां, तर फ्रेंड्स हे आहे. आणि आता आपण शूटिंग संपल्यानंतर आपला व्हिडिओ एडिट करत असतो आणि मग मी जेवणाला लागते. त्यानंतर आपला जय आपला अभ्यासाला बसतो. चला तर मग आपला व्लॉग इथेच एंड करायचा आहे. बाय.